घरात मीटर आहे का? ह्या मीटरात जो ह्यो लाईट टुक्कुमुक्कू टुक्कुमुक करतोय कशाचा आहे? इथं सहा हजार चारशे I M P per K W H लिहिलेलं. याचा अर्थ काय आहे? सहा हजार चारशे इम्पल्स पर किलोवॅट. ह्यो लाईट जर सहा हजार चारशे वेळास ब्लिंक केलं यानं तर एक युनिट आपल्याला पडणार आहे. हे जेवढं जास्त फास्ट ब्लिंक करल याचा अर्थ लोड खूप जास्त आहे आणि जेवढं स्लो ब्लिंक करल याचा अर्थ लोड खूप स्लो आहे. ज्यावेळेस तुमचं जो लाईट आहे खूप जास्त ब्लिंक करेल असं समजून घ्या, कुठेतरी मोटर वगैरे किंवा मोठी गोष्ट लावलेली आहे की जे जास्त इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम करते. तर तुम्हाला युनिट सुद्धा मोजता येईल, तुम्ही सुद्धा कॅल्क्युलेट करू शकता. दर महिन्याला रिडिंग घेत चला. तर तुमच्या मीटरवर इथं किती दिलेलं इम्पल्शन, हे बघा, हे सोळाशे असू शकतं, कोणत्यामध्ये बत्तीसशे असू शकतं. या ठिकाणी सहा हजार चारशे I M P per kilowatt per hour आहे. याचा अर्थ सहा हजार चारशे वेळा ज्यावेळेस ते ब्लिंक करल त्यावेळेस आपल्याला एक युनिटचं बिल येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.